जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण आठव्या दशकातील तिसरा समास पाहतोय. आता समर्थ किंवा सद्गुरू उदाहरणांनी सांगायला लागलेत की निश्चल राहतं निर्गुण असलेलं परब्रह्म, मात्र त्याच्यावरती चंचळाच्या लहरी किंवा चंचळाचा आभास निर्माण होतो. ही गोष्ट उदाहरणांनी ते आता समजावून देत आहेत. काल आपण आकाशाचं उदाहरण पाहिलंच, तेच उदाहरण पुढे समर्थांनी सुरू ठेवलेलं आहे. ते काय म्हणतायत पहा. आकाश पालथे घातले, चहूकडे आटोपले, वाटे विश्वास कोंडिले, परिते मोकळेची असे. आकाशाकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला असं वाटतं की चारही बाजूंनी जणू आकाशानं जगाला आवळून धरलेलं आहे, घट्ट धरून ठेवलंय, विश्वाला कोंडून ठेवलेलं आहे. विश्व म्हणजे जणू एखादी वस्तू असावी आणि त्या वस्तूवरती आकाश पालथं घातलेलं असावं. पण हा सगळा भास असतो. आकाश जसं आहे तसंच आहे, ते कशावरही पालथं घातलेलं नाही. पर्वती निळा रंग दिसे, परी तो तया लागला नसे, अलिप्त जाणावे तैसे निर्गुण ब्रह्म. दुरून जर पर्वतांकडं पाहिलं तर पर्वत निळ्या रंगाचे दिसतात, पण जवळ गेलं की ते निळे नाहीत हे कळून येतं. त्यांचा निळा रंग भासामुळे आपल्याला दिसतो. तसं निर्गुण ब्रह्म मायेपासून अलिप्त राहतं. पर्वतांचा निळा रंग भासानं जसा दिसतो तसंच परब्रह्मावरती माया भासात्मक उत्पन्न होते. रथ धावता पृथ्वी चंचळ, वाटे परिते असे निश्चळ, तैसे परब्रह्म केवळ निर्गुण जाणावे. समर्थ रथाचं उदाहरण देत आहेत. आपण पूर्वी एकदा रेल्वे गाडीचं उदाहरण पाहिलेलं आहे. रथ धावत असताना बसणाऱ्या माणसाला पृथ्वीच धावत आहे आणि ती चंचळ आहे असं वाटतं. तसंच निश्चल असलेल्या परब्रह्मावरती चंचलतेचा भास निर्माण होतो. ही नसलेली पण आहे अशी वाटणारी चंचलता म्हणजेच माया आहे. आभाळाकरिता मयंक, वाटे धावतो निशंक, परी ते अवघे माईक आभाळ चळे.
आकाशात चंद्र असेल आणि ढगही असतील तर ढगांच्या हालचालीमुळं आपल्याला असा भास होतो की चंद्र पुढे जातोय. वास्तविक ढग पुढे चाललेले असतात, चंद्र आहे तसाच असतो. त्याप्रमाणे माया भासमान होत राहते. मायेला हालचाल आहे, गती आहे, परब्रह्माला नाही. झळे अथवा अग्निज्वाळ तेणे कंपित दिसे अंतराळ, वाटे परिते निश्चळ जैसे तैसे. आगीच्या पलीकडची वस्तू आपल्याला हलल्यासारखी दिसते. आगीमुळे हवा उष्ण होते आणि त्या उष्ण झालेल्या हवेमुळं पलीकडची वस्तू कापत आहे असं आपल्याला भासमान दृश्य दिसतं. प्रत्यक्षतः पलीकडची वस्तू स्थिर आहे. तसंच परब्रह्म आणि मायेचं आहे. समर्थ म्हणतात, तैसे स्वरूप हे संचले, असता वाटे गुणा आले, ऐसे कल्पनेसी गमले परिते मिथ्या. याचप्रमाणे ब्रह्म जे आहे ते सर्वत्र कोंदलेलं असताना, निश्चळ असताना ते सगुण झालेलं आहे असं आपल्याला भासामुळं वाटतं, कल्पनेमुळं वाटतं, पण ते आपलं वाटणं मिथ्या आहे. त्याच्यामध्ये बदल होतो, त्याच्यामध्ये गती आहे आणि त्याच्यामध्ये अर्थातच क्षय आहे, म्हणूनच तो भास आहे. इथे समर्थ थांबत नाहीत, पुढेही त्यांनी उदाहरणे दिलेली आहेत. ते काय म्हणतायत पहा. दृष्टी बंधनाचा खेळ, तैसी माया हे चंचळ, वस्तू शाश्वत निश्चळ जैसी तैसी. नजरबंदीच्या खेळामध्ये वस्तू बदलत राहते. आत्ता इथे आहे, नंतर तिथे आहे. ही जी नजरबंदी केली जाते ती जाणून बुजून केली जाते. आपल्याला असा भास निर्माण होतो की वस्तू इकडची तिकडे जात आहे, अदृश्य होत आहे, पण वस्तुस्थितीमध्ये असं काही घडत नाही. त्याचप्रमाणे माया ही चंचल आहे. नजरबंदीच्या खेळात जसे क्षणाक्षणाला बदल होताना दिसतात, तसंच मायेमध्ये बदल होताना दिसतात. परब्रह्म मात्र शाश्वत आहे, निश्चळ आहे, जसंच्या तसं आहे, त्यात कोणताही बदल होत नाही. समजा एखादा जादूगार आहे आणि जादूचे प्रयोग करतोय, तर तो ज्या वस्तूंचा वापर करून प्रयोग करतो त्या वस्तूंमध्ये बदल झालेले दिसतात, पण जादूगार आहे तसा राहतो, तसं ब्रह्म आहे तसं राहतं. मायेमध्ये मात्र हालचाल दिसून येते.
ऐसी वस्तू निरावेव माया दाखवी अवेव, इचा ऐसाच स्वभाव नाथिलाची हे. हा मायेचा स्वभावच आहे. परब्रह्म मात्र निरवयव असून त्याला अवयव आहेत असा भास आपल्याला मायेमुळे होतो. जे नाही ते आहे असं वाटणं हे मायेचं लक्षण आहे आणि म्हणून ती मिथ्या आहे. माया पाहता मुळीच नसे, परी हे साचा ऐसी भासे, उद्भवे आणि निरसे आभाळ जैसे. पुन्हा ढगांचं उदाहरण समर्थांनी दिलं. ढग जसे येतात आणि जातात, उत्पन्न होतात आणि निघून जातात, तसं मायेच्या बाबतीत आहे. वास्तविक ती नाही, पण ती असल्यासारखी वाटते. तिच्यात बदल आहे, तिला नाश आहे आणि पुन्हा उत्पन्न होणे हाही प्रकार आहे. ऐसी माया उद्भवली वस्तू निर्गुण संचली, अहम ऐसी स्फूर्ती झाली तेची माया. समर्थ आता अगदी मायेच्या मुळापर्यंत जाऊन पोहोचले. एक एक उदाहरण देत देत आता ते काय म्हणतायत पहा. निर्गुण ब्रह्माच्या ठिकाणी, परब्रह्माच्या ठिकाणी, आत्म्याच्या ठिकाणी किंवा भगवंताच्या ठिकाणी जे एकोहम बहुश्याम हे स्फुरण झालं, ते स्फुरण म्हणजेच माया आहे. आता खरं म्हणजे आणखी किती विस्तृतपणे समर्थांनी सांगायचं, तरीही त्यांनी सांगणं थांबवलेलं नाही. एकोहम बहुश्याम ही स्फुरणा का झाली असा प्रश्न जर केला तर तो मात्र पूर्णपणे अज्ञानदशेतील प्रश्न ठरेल. समर्थ आपल्याला वस्तू म्हणजे ब्रह्म याची स्थिती समजावून सांगतायत. वस्तुस्थिती ते सांगत आहेत. आपण आहोत मायेमध्ये हे आपल्याला या निरूपणांमधून कळलं आहे का, हे आधी अंतर्मुख होऊन पाहावं. आपल्याला अनुभव येतोय पहा, आपल्याशी कोणी काहीतरी बोलत आहे, हे निरूपण घडत आहे, निरूपण आपण श्रवण करतोय, आपल्याला आपल्या देहाची जाणीव आहे, काळ वेळ याचा आपल्याला भान आहे, आपण कोणत्या स्थळामध्ये आहोत त्या स्थळाचंही आपल्याला भान आहे. हे सर्व भान आपल्याला आहे, हेच मायेचं द्योतक आहे, हेच ब्रह्माचं मायारूपानं प्रगटीकरण आहे. दृश्याचा अनुभव येतो म्हणजे काय होतं? वेगळेपणानं आपण दृश्याशी तदाकार होतो, हाच दृश्याचा अनुभव आहे.
दृश्यामध्ये एकत्व संभवत नाही. समजा आपण एखादा अन्नपदार्थ हातामध्ये घेतला, श्रीखंड हातात घेतलं, श्रीखंडाला पाहता पाहता आपण स्वतःच श्रीखंड झालो असं घडून येत नाही. भगवंताच्या बाबतीत मात्र असंच घडून येतं. देव पहाया गेलो तव तो अंगे देवची होऊन ठेलो असं तुकाराम महाराज म्हणतात. परमात्मवस्तू ब्रह्मवस्तू ही तदाकारतेनच जाणता येते. तिथे अनुभवणारा अनुभवामध्ये समरसून जावा लागतो, तरच ज्ञान संभवतं. आणि म्हणूनच ज्ञान हे अनुभवात्मक नाही, निश्चयात्मकच आहे. व्यवहारामध्ये दृश्यामध्ये मात्र आपल्याला अनुभव येतो आणि जिथे अनुभव येतो तिथेच माया आहे, कारण अनुभव ही गोष्ट द्वैतानेच घडून येते. आणि म्हणून आपण या भासात्मक मायेमध्ये अडकून आहोत. वस्तुस्थिती मात्र समर्थ सांगतायत की निश्चल आहे, अचल आहे आणि ते ब्रह्म आहे. जसं चंद्रानं ढगांच्या मागं स्थिर असावं, एखाद्या वस्तूनं अग्नीच्या मागं स्थिर असावं, झाडानं झाडाच्या जागी स्थिर असावं, तसं ब्रह्म ब्रह्माच्या जागी स्थिर आहे. आपण रथातून पुढे जातोय, ढग मागे पुढे जातायत, म्हणून चंद्र हल्ल्याचा भास आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झाल्यास जे एकोहम बहुश्याम स्फुरण झालं त्यातच आपण आत्ता श्रवण करतोय, त्यातच आपण विचार करतोय, मनन करतोय, चिंतन करतोय, त्यामध्येच आपण साधनाही करतोय आणि व्यवहारही करतोय. मग ते स्फुरण का झालं हा प्रश्न जरी आपण केला तरी तोही त्या स्फुरणामधूनच आला, त्यामुळे तोही मायिकच आहे. म्हणूनच समर्थ याआधी म्हणून गेले की परब्रह्म खरं म्हणजे शब्दांनी उदाहरणांनी सांगताच येत नाही, तरी ही शंका आहे, प्रश्न आहे, म्हणून उत्तर देण्याचा हा प्रयत्न आहे. ते पुढे म्हणतात, गुणमायेचे पवाडे निर्गुणी हे काहीच न घडे, परी हे घडे आणि मोडे सस्वरूपी. सर्व दृश्य विश्व हे गुणमय मायेमुळं दिसून येतं. एक प्रकारे मायेची ती लीलाच आहे, मायेचा विस्तार आहे. निर्गुणाच्या ठिकाणी यातलं काहीही घडत नाही. उत्पन्न होणं, लय होणं किंवा राहणं हे काहीही निर्गुणाच्या ठिकाणी घडत नाही, हेही मायेमध्येच घडून येतं.
पण ब्रह्माच्या आधारावरती हे सगळं काही घडत आहे. ब्रह्मामध्ये घडून येत नाही, पण ब्रह्माच्या आधारानं घडून येतं. ब्रह्मामध्येच जर घडलं, तिथेच उत्पन्न झालं तर ब्रह्म ब्रह्म राहिलंच नाही ना. ब्रह्म सगुण झालं, पण ब्रह्म सगुण नाही. त्यामुळे ब्रह्माच्या आधारानं या उत्पत्ती स्थिती लयाच्या घडामोडी घडून येतात. जैसी दृष्टी तरळली तेणे सेनाच भासली, पाहता आकाशीच झाली परी ते मिथ्या. दृष्टी भांबावली म्हणजे आकाशात ढगांचे खरे नसलेले आकार दिसायला लागतात, पण ते खोटे असतात. परत समर्थ उदाहरण देतात, कारण उदाहरणे देणे आणि उपमा देणे हा एकमेव मार्ग आहे ज्यांना आपल्याला थोडंफार तरी समजावून सांगता येईल की परब्रह्म निश्चल आहे, माया चंचल आहे. अन्यथा परब्रह्म निश्चल माया चंचल एवढं सांगून समर्थ थांबले असते, पण उदाहरणं देत ते आपल्याला तीच तीच गोष्ट वारंवार सांगतायत. पुढे ते काय म्हणतायत पहा. मिथ्या मायेचा खेळ उद्भव बोलीला सकळ, नाना तत्वांचा पाल्हाळ सांडून या. ते म्हणतायत तत्वांचं वर्णन केलंच नाही. पाल्हाळ म्हणजे एकामागून एक उदाहरणं देऊन आपण ब्रह्म आणि मायेचा खेळ समजावून सांगितला. पण आता तत्वांकडे वळून हाच विषय पाहूया. मूळ मायेमध्येच सगळी तत्वे आहेत. आपण म्हणत नाही का सर्व सृष्टी तत्वांमधून उत्पन्न झालेली आहे, पंचमहाभूतांमधून झाली आहे. ही सर्व भूते मायेमध्येच येतात. तत्वे मुळीच आहे ती ओंकार वायोची गती, तेथीचा अर्थ जाणती दक्ष ज्ञानी. मगाशी म्हणाले समर्थ की परब्रह्माच्या ठिकाणी एकोहम बहुश्याम हे जे स्फुरण झालं तीच माया आहे. तोच विषय थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं समर्थ सांगतात की निश्चल असलेल्या ब्रह्मामध्ये पहिल्यांदा जे चंचलत्व निर्माण झालं तोच ओंकार आहे. किती खोलामध्ये जाऊन समर्थ सांगतायत पहा. ओंकाराला सुद्धा मायाच म्हणतायत ते, कारण ते पहिलं स्फुरण आहे. अर्थात हे भगवंताच्या अगदी जवळचं मायास्वरूप आहे बरं का. मायास्वरूप असलेल्या आपल्या देहबुद्धीशी किंवा प्रपंचाशी ओंकाराची तुलना करायला जाऊ नये. त्यातला गर्भितार्थ समजून घ्यावा की तेही स्फुरण आहे आणि म्हणून ते मायेमध्ये गणलं जातं. म्हणूनच समर्थ म्हणतायत की तेथीचा अर्थ जाणती दक्ष ज्ञानी. जे चतुर आहेत, ज्ञानी आहेत आणि दक्ष आहेत, सावध आहेत, त्यांनाच यातला खरा अर्थ कळेल. मूळ मायेचे चळण तेची वायोचे लक्षण, सूक्ष्म तत्वे तेची जाण जडत्वा पावली.
वायू चंचळत्व दर्शवतो. वारा कधीही एके ठिकाणी स्थिर राहत नाही, तसं मायेच्या चंचळत्वाचं आहे. मूळ मायेची असलेली ही हालचाल वायूचं लक्षण आहे. समर्थ म्हणतायत, पहिल्यांदा अत्यंत सूक्ष्म रूपात असलेली तत्वेच जडत्वाला येतात, म्हणजे स्थूळ रूपानं प्रगट होतात. आधी स्फुरण पावलं जातं, ते अर्थातच सूक्ष्म आहे, पण सूक्ष्म असलं तरी स्फुरण आहे म्हणून ते मायेमध्ये येतं आणि नंतर तीच तत्वे जडत्व पावतात. कोणत्याही झाडाचं जर बी पाहिलं तर त्या झाडापेक्षा ते कितीतरी पटीनं छोटं असतं, सूक्ष्म असतं, पण त्या बीमध्येच ते झाड होण्याची प्रेरणा असते, स्फुरण असतं. तोच न्याय मायेच्या बाबतीत आहे. ब्रह्माच्या ठिकाणी मायारूपानं झालेलं स्फुरण नंतर मायेच्या पसाऱ्याला कारणीभूत ठरतं. बीमध्ये असलेलं वृक्ष होण्याचं स्फुरण वृक्षाला कारणीभूत ठरतं, अगदी तसंच. त्यामुळं सूक्ष्म असलेली तत्वे नंतर जडत्व धारण करतात. म्हणून समर्थ पुढे म्हणतायत, ऐसी पंचमहाभूते पूर्वी होती अव्यक्ते, पुढे झाली व्यक्ते सृष्टी रचनेसी. अव्यक्त दशेतील पंचमहाभूत नंतर जड होऊन सृष्टी रचना करतात. आता ती जडत्वाला आली. आता पृथ्वी, आप, तेज, वायू जडत्वानं आपल्या प्रत्ययाला येतं, पण त्याचं बीज सूक्ष्मरूपी मायेमध्येच आहे आणि ती माया सूक्ष्मरूपी स्फुरणामध्ये आहे. त्यामुळं आहे काय, जे जडरूपानं आपल्याला विश्व दिसतं ते मायेचं लक्षण म्हणावं लागतं. आणि नेमकं हेच समर्थ पुढे म्हणतात, मूळ मायेचे लक्षण तेची पंचभूतिक जाण, त्याची पाहे ओळखणं सूक्ष्मदृष्टी. जसं झाडाच्या मागे त्याचं बी कारण आहे हे सूक्ष्मदृष्टीनं पाहिलं तर लक्षात येतं. स्थूल दृष्टीनं पाहिलं तर केवळ झाड दिसेल, त्याची सावली मिळेल, त्याची फळे दिसतील, ती फळे आपण खाऊ, त्याची पाने फांद्या सगळं काही दिसेल. पण सूक्ष्मदृष्टी हे सांगते की त्यामागे त्याचं एक सूक्ष्म बी कारणीभूत आहे. तसं पसारा जो हा दिसतो दृश्यसृष्टीचा ते मायेचं लक्षण आहे. पण सूक्ष्मदृष्टीनं हे ओळखावं लागतं, त्याशिवाय कळून येत नाही. नाहीतर दृश्याला सत्यत्व दिलं जाऊन त्याचं मूळ जे माया आहे तिला ओळखणं लांब राहतं. आकाश वायोवेण इच्छा शब्द करी कोण, इच्छाशक्ती तेची जाण तेजस्वरूप.
आता तत्वांच्या माध्यमानं आणखी खोलात जाऊन समर्थ सांगायला लागले की आकाशात जर वायूची हालचालच झाली नाही तर आवाज होत नाही. त्याचप्रमाणे निश्चळ स्वरूपामध्ये चंचलत्वाशिवाय इच्छा किंवा स्फूर्ती होत नाही. ती जी इच्छा आहे, ती जी स्फूर्ती आहे, त्याला समर्थ तेज तत्व म्हणतात. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश तत्वांपैकी या तेज तत्वाला त्या स्फूर्तीशी समर्थांनी नेऊन जोडलेलं आहे. पुढे ते म्हणतात, मृदपण तेची जळ, जडत्व पृथ्वी केवळ, ऐसी मूळ माया सकळ पंचभूतिक जाणावी. मृदूपण जे आहे ते जलतत्व आहे आणि जडत्व जे आहे ते पृथ्वी तत्व आहे. याप्रमाणे सर्व पंचमहाभूत मूळ माया आहेत किंवा याप्रमाणे मूळ माया ही पंचभौतिक आहे. एक एक भूतापोटी पंचभूतांची रहाटी, सर्वकडे सूक्ष्मदृष्टी घालून पाहता. पुढे जडत्वास आली तरी असती कालवली, ऐसी माया विस्तारली पंचभूतिक. एक एक पंचमहाभूताच्या पोटामध्ये म्हणजे एक एक भूताच्या पोटामध्ये आणखी पाच भूते लपलेली आहेत. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यातल्या पृथ्वीच्या पोटामध्ये सुद्धा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आहेच. या पद्धतीनं पंचमहाभूतांचा विस्तार सूक्ष्म दृष्टीनंच कळून येईल, अन्यथा कळून येणार नाही. पुढे ती व्यक्त झालेली आहेत आणि स्थूलतेनं प्रगट झालेली आहेत आणि एकमेकात कालवली गेलेली आहेत. म्हणजे प्रत्येक महाभूतामध्ये पुन्हा पाच महाभूते आणि पुन्हा त्यांचं मिश्रण, अशा पद्धतीनं या पंचमहाभूतांच्या रूपानं मायेचा विस्तार झालेला आहे. मूळ माया पाहता मुळी अथवा अविद्या भूमंडळी, स्वर्ग मृत्यू पाताळी पाचची भूते. सत्यस्वरूप आदी अंती मध्ये पंचभूते वर्तती, पंचभूतिक जाणीजे श्रोती मूळ माया. अशा पद्धतीनं पंचमहाभूतांनीच सगळं बनलेलं आहे हे थोडक्यात समर्थांनी सांगितलं. मग ते स्वर्ग असो, पाताळ लोक असो, पृथ्वी लोक असो, अवघं ब्रह्मांड असो, मूळ मायेची अव्यक्त स्थिती असो किंवा भूमंडळात विस्तार पावलेली अविद्या असो, सर्व काही पंचमहाभूतांचा विस्तार आहे. आदी अंती मात्र परब्रह्म तेवढं सत्य राहतं, ते जसंच्या तसं राहतं आणि मध्ये पंचमहाभूतांचा खेळ आहे. मूळ माया ही सुद्धा पंचभौतिकच आहे हे समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. पंचभौतिक जाणीजे श्रोती मूळ माया.
आता इथे पुन्हा श्रोत्यानं एक प्रश्न उपस्थित केलेला आहे, तो काय आहे पहा. येथे उठली आशंका सावध होऊन ऐका, पंचभूते झाली एका तमोगुणापासूनी. तमोगुणापासून पंचभूते झाली असं म्हणतात. हे श्रोता बोलतोय बरं का, की पंचमहाभूतांचा उगम तमोगुणापासून आहे. आता इथे शंकेला सुरुवात झाली आहे. पुढे श्रोता शंका काय विचारतोय पहा. मूळ माया गुणापरती तेथे भूते कैची होती, ऐसी आशंका हे श्रोती घेतली मागा. मूळ माया तर गुणावेगळी आहे, हे श्रोत्याचं विधान आहे बरं का, समर्थांचं नाही. श्रोता म्हणतोय मूळ माया तर गुणावेगळी, गुणातीत आहे, तर मग तिथे पंचमहाभूते कशी आली? आता ही शंका जी आहे त्याचं उत्तर पुढच्या समासात दिलंय असं सांगून समर्थांनी हा समास संपवला आहे. ऐसे श्रोती आक्षेपिले, संशयास उभे केले, याचे उत्तर दिधले पुढिले समासी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्म आशंका नाम समास तिसरा. श्रीराम. पंचमहाभूतांबद्दलच प्रश्न विचारल्यामुळं पुढच्या समासाचं नाव आहे सूक्ष्म पंचभूते. तो समास आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.